सगळी माझी आज दुकानात इज्जत गेली. आजपासून मी कधीच दुकानामध्ये शॉपिंगला जाणार नाही का ते बघा.
मला माझ्या चरबीचा खूप जास्त राग यायलाय.
तर मी इकडं आवरून बिवरून मस्तपैकी खुश होऊन एवढी जास्त खुश झाले होते की चव्हाण साहेब मला खूप दिवसानंतर ड्रेस घेत होते, त्याच्यामुळे मी खूप जास्त खुश झाले होते. आणि मी चालले होते गावामध्ये शॉपिंगसाठी. त्यांना म्हणत होते, ड्रायव्हर साहेब तुमची जागा घ्या, मी मालकी नाही, मी मागे बसणार आहे, असं म्हणून मी गेले होते. पण माझी एवढं जास्त घाण इज्जत केलेली आहे ना, मी तुम्हाला सांगते पुढं. तर मी तिथून गेले पार्लरमध्ये आणि चव्हाण साहेब इथं भ भाजी भिजी सगळी गोळा करीत होते त्यांच्या भावाच्या दुकानावर कोंबड्यांसाठी. तर त्यांचं गोळा भिळा करून झालं, मी तोपर्यंत पार्लरमधून आले. त्याच्यानंतर आम्ही गेलो दुकानामध्ये मला ड्रेस घेण्यासाठी. तर आम्ही गेलो फर्स्ट एका दुकानामध्ये. तर तिथं तर म्हणजे काय बोलावं आता तुम्हाला, तिथं गेलो एवढे मोठे कपडे बघितले, त्यातला एक पण एक पण ड्रेस मला बसला नाही. काय बोलावं आता एवढ्या मोठ्या दुकानामध्ये, because मला साईज माझी डबल एक्सेल आणि तिथं सगळे कपडे होते एक्सेल साईजचे आणि एक्सेल मला बसेना गेला आहे. मला एवढं वाईट वाटत होतं. त्याच्यानंतर कपडेच बसेनात, काय करू तिथं थांबून, सगळे एक्सेलचे होते, म्हणजे मला डबल एक्सेल लागते. एवढे छान छान आणि भारी भारी टॉप होते ना, पण काय करणार, ते एक्सेलचे होते. मग तिथून आम्ही झालो, आम्ही गेलो दुसऱ्या दुकानाकडं, कारण ऑप्शन नव्हते तिथं, येतच नव्हते कपडे इथून. मग आम्ही गेलो दुसऱ्या दुकानामध्ये. दुसऱ्या दुकानामध्ये आलं की तर आम्हाला मला म्हणले फाय एक्सेल देऊ, सिक्स एक्सेल देऊ, डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल देऊ. म्हणजे डबल एक्सेल आणि एक्सेलचं नावच घेतलं नाही. म्हणजे मला एवढं वाईट वाटायला लागलं आहे ना, मला एका दुकानामध्ये कपडे भेटले नाही, म्हणलं दुसऱ्या तरी ठिकाणी भेटतील. तिथं होते डबल एक्सेलचे कपडे, पण मला ते बिलकुल आवडाना गेले, कारण मी म्हणजे ते मला एक तर म्हणजे खूप मोठे यायला लागले साईजला, मला पायापर्यंत बसायला, फिटिंगला थोडेफार बरोबर बसायचे, पण लांबीला पर माझ्या पायापर्यंत जायचे आणि निव्वळ भोंदू बाबा बाबा दिसायला लागले मी. मला एवढा माझ्या चरब चरबीचा, खाण्याचा आणि जाडीचा राग यायला होता, मी तुम्हाला सांगू शकत नाही. एवढा डेंजर डेंजर मला वाईट वाटायला होतं ते कपडे बघून. म्हटलं जर मला ते टॉप बसले असते तर आता मी हे डबल एक्सेलचे असले का कपडे बघितले असते. पण काय करणार आता, एवढं चिकन नॉनव्हेज खाऊ खाऊ एवढी जाड झाले होते. मग आम्ही फायनली ते नको म्हणलं आणि मी चालले. त्याच्यानंतर ते म्हणले तो आमच्याकडे सेट पण आहेत, म्हणजे लाँग पॅन्ट्स आणि शर्ट्स म्हणजे टॉप असे लाँगमधून सेट आहेत, ते तुम्ही बघा. म्हणलं चालतंय दाखवा मग आता काय. तर म्हणलं बघावं त्यातला घ्यावा. तर मी अगोदरच खूप बोर झाले होते, नाराज झाले होते, पण ते बघितले ते होते मोठाले मोठाले, पण त्याच्या पण पॅन्ट बसतील का नाही ते टेन्शन होतं मला. युजी मला माझ्या चरबीचा आणि माझ्या जाडीचा खूप जास्त राग यायला होता. तर बघू शकता मी इथं स्ट्रेचेबल पॅन्ट बघत होते आहे का कोणत्या सेटची. तर फायनली त्याच्यामध्ये त्यांनी मला बरेच ऑप्शन्स दाखवले, त्याच्यापैकी मी त्यातला एक ड्रेस सिलेक्ट केला. तो ड्रेस कोणता आहे कसा आहे मी तुम्हाला ना दाखवते. मी त्याच्यामधले परत त्यांचे वरी असे एक टॉप दिला दाखवला त्यांनी लाँगमधून, पण हा टॉप पण बघा तुम्ही किती मोठा होता, तुम्हाला एकदम गबाळ्यासारखा येत होता, कारण हाईट नाही, हायटेड मुलीला बरोबर. मग नंतर आणखीन त्यांनी हा एक टॉप दाखवला, तर याचं म्हणले खालून तुम्ही कट करून घ्या मग तुम्हाला येईल येईल बरोबर. पण खालून पुन्हा आणखीन कुठं टेलर बघा, कुठं कट करत बसा, असले मला झंझटचा खूप राग येतो. परत त्या टेलरकडे जायचं, पुन्हा ते डबल वापस आणायला जायचं. म्हणून मी उठले आणि बघितलं घालून की मला तो कुठपर्यंत येतो. तो तुम्ही बघू शकता, हा पण पर गळ्यापासून पायापर्यंत येतो. त्याच्यानंतर मी फायनली घेतला. कोणता घेतला मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये घालून.
घेत.